त्याच्याशी संबंधित आहे काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आंदोलन घेतलं होतं पुण्यामध्ये आणि आम्हाला वाटलं होतं कुठं ना कुठेतरी या विषयाला काहीतरी एक पूर्णविराम मिळेल किंवा याच्यातून तो एक तोडगा निघेल अनेक गोष्टी अशा असतात ज्या राजकारणाच्या पलीकडे असतात आणि मला वाटतं ता मूलभूत असतात सगळ्याच पक्षांनी प्रश्न हे विचारणं गरजेचं असतं तरी देखील गेल्या दोन दिवसामध्ये आम्हाला वाटलं होतं की पहिल्या दिवशी घटना घडल्यानंतर असेल आपल्याच माध्यमातून लोकांसमोर आल्यानंतर असेल काल आम्ही आंदोलन केलं त्याच्यानंतर असेल अनेक वेगळ्या वेगळ्या पक्षांनी हा विषय घेतला त्याच्यानंतर असेल कुठं ना कुठेतरी जी काही घटना जी दुर्दैवी घटना घडलेली आहे जनाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर उत्तर येईल आणि काहीतरी न्याय त्या का परिवाराला मिळेल मला ह्याच्यात परत एकदा मी सांगतो राजकारण आणायचं नाही कुठच्याही पक्षाला ह्याच्यात खेचायचं नाही आहे कुठच्याही व्यक्तीने ह्याच्यात खेचायचं नाही आहे पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की ज्या राज्यामध्ये भाजपचं एवढं मोठं ताकदीचं सरकार आहे बहुमताचं सरकार आहे त्याच राज्यामध्ये जर मुख्यमंत्री महोदय स्वतः स्वतःच्या कार्यकर्त्यांना असेल स्वतःच्या जवळच्या लोकांना असेल न्याय देऊ शकत नसतील तर इतर नागरिकांनी करायचं तरी काय तसं पाहिलं गेलं तर असंच बीड प्रकरणात झालं त्यांचेच कार्यकर्ते होते त्यांचेच सरपंच होते त्यांची हत्या झाली मंत्र्याचा राजीनामा घ्यायला उशीर झाला आणि ते प्रकरण अजूनही तसंच आहे न्याय त्या परिवाराला अजून मिळालेलं नाही आहे पण ही जी घटना आहे एका महिलेचा मृत्यू प्रेग्नेंट महिला होती गरोदर महिला होती दोन बालकं तिच्या पोटात आणि मग जेव्हा तिथे ती एका वेगळ्या स्ट्रगलमध्ये होती एका वेगळ्या कठीण परिस्थितीत होती जे काही आम्ही ऐकतो आहे ते हॉस्पिटल प्रशासनाने सांगितलं की दहा लाख रुपये द्या नाहीतर ना आम्ही तुम्हाला ॲडमिट करू शकत नाही मी पुन्हा एकदा ह्याच्यात कुठच्याही डॉक्टरांना दोष देऊ इच्छित नाही डॉक्टरांना दोषी पकडू शकत नाही डॉक्टर मेहनत करत असतात त्यांची सेवा लोकांची करत असतात पण महत्वाची गोष्ट म्हणजे हॉस्पिटल प्रशासनाला हे सरकार जाब विचारणार आहे की नाही हा एक प्रश्न आज उपस्थित होतो आणि मी हे एवढ्यासाठीच समोर आपल्या मांडत आहे कारण ह्याच्यामध्ये धक्कादायक गोष्ट ही होती की ज्या रात्री हे सगळं घडलं की ज्या वेळेला हे सगळं घडत होतं मुख्यमंत्री मदत निधी जे सहायता कक्ष आहे त्या कक्षातून पाच फोन जवळपास ते हॉस्पिटलला गेलेले आहेत कदाचित ते आमदार महोदय असतील त्यांच्या घरातूनही फोन केले असतील पण जे हॉस्पिटल प्रशासन एका गरोदर महिलेला सांगू शकतं किंवा तिच्या परिवाराला सांगू शकतं की मंत्र्यांनी करो मुख्यमंत्र्यांनी करो कोणी फोन केला तरी दहा लाख रुपये द्या नाहीतर आम्ही तुम्हाला ॲडमिट करणार नाही ही मगरुरी हा माज ही मस्ती हे फडणवीस सरकार उतरवणार आहे की नाही आज हा सरळ प्रश्न आहे असे अनेक हॉस्पिटल्स महाराष्ट्रात आहेत जे पी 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 मॉडेलवर चालतात किंवा प्रायव्हेट चालतात चॅरिटीवर चालतात अनेकदा ह्याच्यावर प्रश्न उचलले गेलेले आहेत चर्चा देखील होते विधानभवनामध्ये ते त्याचसोबत मागच्या वर्षी मला वाटतं जेव्हा फडणवीस साहेब डी सी एम होते तेव्हा त्यांनी एक चॅरिटीज कमिशनरचे रिपोर्ट बनवलं होतं त्या रिपोर्टचं पुढे काय झालं तो रिपोर्ट पब्लिकमध्ये आला नाही आला मला ह्याच्यात जायचं नाही आहे या हॉस्पिटलनी टॅक्स भरला आहे नाही भरला आहे किती देणं लागतं सरकारला मला त्याच्यात जायचं नाही आहे पण जर ह्या हॉस्पिटल्सनं आपण एक रुपयाच्या किमतीने जमीन देत असू अनेक सवलती देत असू आणि हे सगळं होऊन देखील चला आत्ता ह्या मिनटाला दुर्दैवाने ती व्यक्ती त्या ज्या महिला आहेत त्या भाजपाच्या आमदाराच्या मला टप्पीएच्या पत्नी आहेत होत्या तरी देखील जर सामान्य पुणेकर त्या हॉस्पिटलमध्ये गेला तर तो सुरक्षित आहे का त्यांना सेवा मिळणार आहे का आणि मला आठवतं की प्रशासनाने देखील याच्यावर थोडं लक्ष देणं गरजेचं आहे हॉस्पिटलच्या आणि सरकारने देखील कोविड काळ असताना उद्धवसाहेबांनी एक निर्णय दिला होता की कोणी व्यक्ती अशी इमर्जन्सीमध्ये कुठच्याही हॉस्पिटलमध्ये आली तर नाकारू शकत नाही तुम्ही त्यांना एरियामध्ये नेणं त्यांचं कर्तव्य आहे त्या हॉस्पिटलचं आणि मग ते, ते पेशंट स्टेबल झाल्यानंतरच तुम्ही पुढचं काही विचारू शकता किंवा दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ट्रान्सफर करू शकता पण आज पुन्हा एकदा प्रश्न हाच उपस्थित होतो की जर भाजपाचे स्वतःचे कार्यकर्ते असतील किंवा त्यांच्या पक्षात त्यांना पक्ष मानणारे लोक असतील हे ह्या राज्यात ज्यांना न्याय मिळत नसेल तर मग इतरांनी करायचं तरी काय हा एक मोठा प्रश्न उपस्थित होतो दुसरं म्हणजे प्रत्येक हॉस्पिटलला त्यांचा डॅशबोर्ड बेड्सचा हा सरकारला खुला करून द्यायचा असतो ह्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचा डॅशबोर्ड खुला आहे का जर त्यांना अशी व्यक्ती वाटत असतील की दहा लाख रुपये द्या ना तेव्हा मी तुम्हाला घेणार नाही मग सरकारने देखील प्रश्न विचारले पाहिजे की तुमचे टॅक्स कुठचे बाकी आहेत का तुमचं देणं काही लागतं का सरकारला आणि कडक कारवाई ह्या हॉस्पिटल काय होणार आहे सरकार हे हॉस्पिटल चालवायला घेणार का हे देखील मला वाटतं महत्वाचे प्रश्न आज फडणवीस साहेबांनी उत्तर त्याचं सा दिलं पाहिजे त्याबरोबर याच एखादा खून झाल्यानंतर तुम्ही ते हत्यारेकडून घेणार आहे का लिहून की आता पुढे खून करणार नाही तुम्ही हा मृत्यू कोणामुळे झाला म्हणजे तुम्ही मान्य करता ना की तुम्ही रकमेसाठी थांबला होतात आणि मग जेव्हा मुख्यमंत्री कार्यालयामधून स्वतः मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयामधून आणि मदत कक्षामधून जेव्हा तुम्हाला पाच, पाच पाच फोन येतात तेव्हा तुम्ही त्या ते ते पेशंटला मदत नाही करू शकत खरं तर त्या फोनसाठी पण का तुम्हाला थांबायला पाहिजे कोणीतरी पेशंट त्रासात आहे इमर्जन्सी पेशंट आहे तुम्हाला पेशंटची हिस्ट्री माहिती आहे मेडिकल हिस्ट्री माहिती आहे अशा पेशंटला तुम्ही नाकारू कसं शकता आणि मग परत एकदा हा प्रश्न येतो ना की जर असे म्हणजे जरा मी या महिलेला व्ही आय पी पेशंट पण नाही म्हणत पण असे कोण व्ही आय पी फोन कॉल येत असतील आणि तरी देखील तुम्ही तुमची मस्ती दाखवणार असाल तर मग हे हॉस्पिटल सरकारनी त्या ट्रस्टकडून घेऊन स्वतःकडे का नाही घ्यावं चालवायला महापालिकेला का नाही द्यावं चालवायला महापालिकेकडे अनेक पेशंट येतात असे जे इमर्जन्सीमध्ये असतात आणि महापालिकेचं कर्तव्य असते किंवा राज्य सरकारचं कर्तव्य असते ते पालन करतात मग ह्या हॉस्पिटलला का आत्ता हे सुचलं नाही बघा जे काही असेल काही त्याचं कारण देत असतील रेग्युलर चेकअपला येत नसतील पेशंट हिस्ट्री माहिती असेल पण जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्याकडे इमर्जन्सीच्या सिच्युएशन मध्ये येतं तुमचं जीव वाचवणं कर्तव्य नाहीये प्रशासनाचं आणि म्हणूनच मी सांगतो ना की समिती नेमली कोणी होती हॉस्पिटलनी दोषी कोण आहे हॉस्पिटल आहे मृत्यू कुठे झालाय कोणामुळे झालाय हॉस्पिटलमुळे झालाय तर मग परत एकदा मी हेच सांगत आहे की कदाचित ह्याच्यात मी डॉक्टर्सना आणूच इच्छित नाही आहे पण प्रशासन जे आहे ना हॉस्पिटलचं त्यांनीही सगळी उत्तरं दिली पाहिजे आणि सरकारने उत्तर दिलं पाहिजे की मुख्यमंत्री कार्यालयातून जर काही पाच फोन गेले असतील जे आता मला पेपरमधून पण कळलं पण असतील किंवा नसतील सामान्य नागरिक सामान्य पुणेकर ह्या हॉस्पिटलमध्ये सुरक्षित आहे का आणि बाकीच्या हॉस्पिटल्सचं काय मग त्यांचा एक रिपोर्ट आहे जो डी सी एम साहेबांनी मला वाटतं अजून टेबल केलेला नाही आहे तो रिप रिपोर्ट पाहायला तर अनेक हॉस्पिटल्स आहेत पण मी पुन्हा एकदा सांगतो मला ह्या ह्याच्यात जायचं नाही आहे ह्या हॉस्पिटलची ही जी काही घटना घडलेली आहे त्याच्यावर सरकार कारवाई करणार की नाही करणार आज हा प्रश्न आहे कारण बघा आज भाजपचे कार्यकर्ते जाऊन एखाद्या प्रायव्हेट क्लिनिकमध्ये तोडफोड करत आहेत न्याय मागत आहेत तरी देखील सरकार भाजपचंच असून मुख्यमंत्री भाजपचे असून काही बोलायला तयार नाहीत असं मी कधी कुठच्याही राज्यात पाहिलं नाहीये दुसरा कुठचाही मुख्यमंत्री कुठच्याही पक्षाचा असता तरी एवढं हद्बल नसतं मी बघा मी तुम्हाला सांगू याच्यात दुर्दैवी आहे की आपल्याकडे महाराष्ट्रात अनेक गोष्टी आहेत त्याला जातीय लंग लागायला लागलेलं आहे जाती रंग लागणं गरजेचं नाही माझ्या तरी दृष्टिकोनातून कारण मी जे काही माझ्या आजोबांकडून शिकलो माझ्या वडिलांकडून शिकत आलेलो आहे माझ्या पणजोबांकडून जे मी पाहिलेलं आहे म्हणजे त्यांच्या आत्मकथेत वगैरे जात पात धर्म ह्याच्या पुढे माणुसकी असते आणि माणुसकीची जात किंवा माणुसकीचा धर्म जर पाहिला तर एकामेकांना पहिलं पाठबळ देणं आहे आणि अशा परिस्थितीत मला वाटतं जे कोणी दोषी असतील त्यांचं जात धर्म काही न पाहता त्यांच्यावर कारवाई त्या प्रशासनावर झाली पाहिजे नाही हे हॉस्पिटल जर अशी मस्ती असेल कुठच्याही हॉस्पिटलची तुम्ही विचार करा मुख्यमंत्री सहायता निधी कक्षातून फोन जातो पाच फोन जातात आणि सांगतात कोणी फोन केला तरी आम्ही ऐकून घेणार नाही ही मस्ती नाही तर काय हो म्हणजे अजून याच्या पलीकडे काय करावं एखाद्या पेशंटनी तुम्ही विचार करा दुर्दैवाने दुसरं कुठचंही पुणेकर असेल त्यांना जर फोन कॉल करायला असे कोणी आमदार नसतील खासदार नसतील मुख्यमंत्री नसतील तर ते करणार तरी काय आणि त्यांनी अशा हॉस्पिटलवर विश्वास ठेवावा मी तर हे सांगतोय पहिलं म्हणजे ह्या हॉस्पिटलचा डॅशबोर्ड शासनाकडे आहे की नाही हे शासनाने सांगावं दुसरी गोष्ट म्हणजे शासनाने ह्याच्यात चौकशी लावावी तिसरी गोष्ट म्हणजे हे प्रशासन एवढं मगरूर काय मस्ती काय आहे या प्रशासनाला हॉस्पिटलच्या ते देखील करणं गरजेचं आहे चौथी गोष्ट म्हणजे ह्याच्यात जे काही दोष असतील हे हॉस्पिटलचे ते हॉस्पिटलचे दोष सुधारायला सरकार पुढे येईल का किंवा ह्या हॉस्पिटलला सरकार स्वतःकडे घेणार का चालवायला हे पण कळलं पाहिजे आणि जे हॉस्पिटल दहा लाख भरा नाहीतर आम्ही तुम्हाला ऍडमिट करणार नाही अशा हॉस्पिटलचं काही देणं आहे का महानगरपालिकेला इन्कम टॅक्सला अजून कोणाला कोणाला बिल्कुल तो मैं दो दिन से इस घटना पे कुछ कह नहीं रहा था क्योंकि मुझे इस पे बात करना भी ठीक नहीं लग रहा था कभी कभी ऐसे होता है कि हम जब बात करते हैं तो उसको एक राजनीति की तौर पे देखा जाता है लेकिन कल हमने शिवसेना उद्धव बाला साहब ठाकरे पक्ष ने आंदोलन किया क्योंकि सरकार तो पूरी चुप है इसपे आज मैं देख रहा हूँ कि स्वयं भाजपा के कार्यकर्ता महिला कार्यकर्ता जाके एक डॉक्टर के प्राइवेट क्लिनिक में जाके तोड़फोड़ करके आए इसका यही हम अनुमान लगा सकते हैं कि आज हमारे राज्य में भाजपा के ही कार्यकर्ता असुरक्षित महसूस करते हैं भाजपा के ही कार्यकर्ताओं को न्याय नहीं मिल रहा है और मैं शायद बहुत कम ही ऐसे राज्य हों जहां कोई मुख्यमंत्री ऐसे हाथ बांध के चुप बैठे हो मैं तो यही अपेक्षित कर रहा था कि मैं इसमें ये एंगल लाना नहीं चाहता लेकिन सत्य परिस्थिति जो है फैक्ट जो आपके सामने आनी चाहिए जिस महिला का मृत्यु हुआ है बहुत ही दुर्दैवी बात है लेकिन वो महिला एक भाजपा के विधायक के पीए की पत्नी थी आ, एक मिनट के लिए ये भी कनेक्शन बाजू में निकाला जाए लेकिन वो महिला वहां मांग करी थी तो सिर्फ मेडिकल उपचार की कोई हेल्प करे कोई मदद करे यही तो उसका कहना था अच्छा वो अभी हॉस्पिटल कह रहा है अस्पताल कह रहा है कि हमें उसकी पेशेंट हिस्ट्री पता थी चेकअप के लिए नहीं आता था तो सब सारी जान पहचान होते हुए भी ये सारे फैक्ट्स पता होते हुए भी क्यों हॉस्पिटल ने इमरजेंसी ट्रीटमेंट नहीं दी मुझे याद है कोविड के समय उद्धव साहब ने एक रूल बनाया था कि जो भी इमरजेंसी सिचुएशन में आए तो कोई भी हॉस्पिटल नाकार नहीं सकता है उन्हें ट्राय जहरा में ले ला के स्टेबल करना जरूरी है आज क्या हुआ है तो बहुत ही खराब घटना यह हुई है कि उस महिला की मृत्यु हो गई एक ने पत्नी खो गई दो बच्चों ने अपनी माँ खो दी है लेकिन सबसे बड़ी बात यह है कि उस हॉस्पिटल ने मानवता खो दी और यही बात मैं कहना चाहता हूँ कि अगर ये हॉस्पिटल पूछ रहा है कि ट्रीटमेंट देने से पहले दस लाख रुपए दीजिए तो क्या इनके टैक्स कोई बाकी नहीं है कोई इनके बी ए पी एम सी पूना म्यूनसिपल कॉरपोरेशन हो या आई हो कोई बाकी नहीं है और फिर क्या ऐसे हॉस्पिटल पर प्रशासन पर कार्रवाई क्यों ना हो इसमें मैं डॉक्टर्स को खींचना नहीं चाहता क्योंकि डॉक्टर्स तो दिन रात अपनी सेवा लोगों की करते रहते हैं लेकिन जब ऐसी बात बनती है तो ये कर्तव्य होता है पूरे हॉस्पिटल प्रशासन का कि ऐसे मरीजों को सेवा दी जाए तुरंत दी जाए और जान बचाए फिर बाद में सब चीज़ हो सकती है वो कहना था ना जान है तो जान है वही तो बात है आप क्या मांग कर रहे हो मैं तो मांग कर रहा हूँ यही कि पहली बात सरकार इस पर इंक्वायरी करे फडणवीस साहब खुद इस पर बात करें क्योंकि अगर आप भीड़ की बात देखो भाजपा के सरपंच की हत्या हुई भाजपा को आंदोलन करना पड़ा हम सब ने आंदोलन किया लेकिन सरकार चुप बैठी थी वैसे ही आज इस महिला का मृत्यु हुआ है क्या यही हॉस्पिटल जो कहता है कि 10 लाख रुपए भरो नहीं तो आपको एडमिट नहीं करेंगे कोई ना कोई तो दोषी होगा कोई प्रशासन से दोषी होगा क्या इन पर कार्रवाई होगी क्या ये हॉस्पिटल सरकार लेके खुद चलाएगी या म्यूनसिपल कॉरपोरेशन को देगी दूसरी बात यही है अगर आप देखें तो क्या डैशबोर्ड उनका ठीक था चल रहा था क्या डैशबोर्ड ओपन टू सी एम ओ था चीफ मिनिस्टर ऑफिस ने जब पूछा पाँच फोन लगभग गए चीफ मिनिस्टर ऑफिस से या उनके आ, मदद कक्ष से क्या डैशबोर्ड चल रहा था क्या डैशबोर्ड की और ट्रांसपेरेंसी थी और यही बात मैं कहना चाहता हूँ हमारे राज्य में एक मुख्यमंत्री है दो उप मुख्यमंत्री है हर एक का अपना अपना मेडिकल हेल्प कक्षा खोला हुआ है तो भी ऐसी घटना घटती है तो फिर क्या मतलब है सारे मेडिकल हेल्प सेंटर्स खोल के एक जो वहाँ के ही मंत्री है उप मुख्यमंत्री है वो बीड़ के भी पालक मंत्री है लेकिन खुद के जिले में तो देखें जो डीसीएम है जो कहते हैं कि हमने बहुत सारे मरीजों की मदद की है क्या हो रहा है और जो सीएम है उन्हीं के पार्टी के किसी के मृत्यु हो रही है और वो खुद चुप बैठे हैं ऐसे मुझे नहीं लगता कोई भी दूसरा सीएम ऐसे रिएक्ट करता काफी स्ट्रांग रिएक्शन आती मैं इसमें राजनीति ना लाते हुए यही मांग करूंगा कि इंक्वायरी हो और हॉस्पिटल पे एक्शन हो मुझे बताइए आप आपने सरकार के लगभग अभी एक सौ दस दिन देखे हैं पहले सौ दिनों में क्या देखा आपको भीड़ की घटना हुई फिर परभणी में कुछ हुआ किसानों की आत्महत्या बढ़ती जा रही है उनका जो नंबर है वो तो हर दिन बढ़ते जा रहा है महिलाओं पर अत्याचार फिर वो पुणे की घटना हो या कहीं और की हो वो तो बढ़ते जा रही है एक कैबिनेट मंत्री को इस्तीफा देना पड़ा दूसरे कैबिनेट मंत्री का कन्विक्शन हुआ इस्तीफा लेना चाहिए था लेकिन नहीं लिया बचाया गया तो ऐसी सारी चीज़ों में मुझे नागपूर। एक नागपुर की तो घटना है ही बिल्कुल फिर औरंगजेब की है खुद ने निकाली खुद ने कबर अभी भर दी है ऐसी ऐसे मामले में मुझे कहिए सरकार बनाने का क्या मतलब है

अभी शांत हो गए शायद बिहार के चुनाव जल्दी आ रहे हैं और भाजपा के ही वो दोस्त है लेकिन मैं कभी मनसे पे बात नहीं करता मेरी भूमिका स्पष्ट है जो हमारी पार्टी की भूमिका रही है पहले से पहली बात तो बैक। ये है कि बहुत सारे राज्य में अनेक अलग अलग राज्यों के लोग काम करने जाते हैं और अलग अपनी अपनी भाषा बोलते हैं फिर कोई स्थानिक भाषा है, है, को बोलता है कोई हिंदी बोलता है कोई इंग्लिश बोलता है ये सारी भाषा जो है ये हर दिन के व्यवहार की भाषा होती है आ, कोई अपनी भाषा बोले कोई ऐतराज़ नहीं है कोई तकलीफ नहीं है आ, कोई अभी अभी आया है मराठी सीखना चाहता है सीखी नहीं है इसलिए बात नहीं कर पाता है कोई ऐतराज़ नहीं है लेकिन अगर कोई मराठी का अपमान करे या फिर तमिलनाडु में जाओ तमिल का अपमान करे कर्नाटका में जाओ कर्नाटक का अपमान करे कोई यूपी में जाओ हिंदी का अपमान करे ये कोई भी भूमिपुत्र मान्य नहीं करेगा और जहां जहाँ भूमिपुत्र पर अन्याय होगा जहां जहां मराठी का अपमान होगा वहां हम तो लड़ेंगे लेकिन अगर वैसे देखें तो सारे तो एक साथ रहें लेकिन ये सारे जो स्टंटबाजी होते उसमें मुझे जाना नहीं उसमें कोई बात नहीं करते आमचं तर स्पष्ट मत आहे आणि आमची आंदोलन तुम्ही पाहिली असाल गेल्या पाच सहा महिन्यामध्येच नाही तर गेल्या पन्नास वर्षामध्ये मराठी बद्दल असेल किंवा भूमिपुत्राबद्दल आंदोलन असतील जिथे जिथे मराठीवर अन्याय होतोय मराठी भाषेचा अपमान होतो किंवा भूमिपुत्रावर अन्याय होतोय तिथे आम्ही आंदोलन करायला कुठेही मागे हटणार नाही हा असे अनेक लोक असतात जे आत्ताच ट्रान्सफर होऊन आपल्या राज्यात आलेत त्यांना आपली भाषा येत नाही समजू शकतो अनेक लोक असेही असतात जे शिक शी, शिकायचा प्रयत्न करतात अनेक लोक असेही असतात जे बोलण्याचा प्रयत्न करतात पण बोलतो अरे बाबा तू भाषा न बोललेलं बरं आहेस कारण <laughs> लिंग बदलतात सगळं काही बदलून टाकतात तर नाही आनंदजींचं चांगलं आहे मराठी <laughs> तर मेबी आणि हे चांगली गोष्ट आहे बघा आणि हेच मी सांगतोय की आपल्या राज्यात आज जे काही चाललंय ते शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये जे फडणवीस साहेबांचं लक्ष होतं की शंभर दिवसात काय पलट करू जे त्यांचीच भाषणं मी निवडणुकांपूर्वी ऐकलेली

आ, शायद आ रहा है क्रिश्चनों की ज़मीनें वो छीनना चाहते हैं कल बौद्ध धर्म की छीनना चाहेंगे और यही नहीं मैं आपको ये भी बता देना चाहता हूँ इसी हॉल से मैंने पत्रकार परिषद ली थी फिर सेना भवन से ली थी कि ये वक्फ के पहले हिंदुओं की ज़मीन भाजपा छीनने चालू हुआ है अगर आप अयोध्या देखें तो लोधा को ज़मीनें दी है अदानी को ज़मीनें दी है यहाँ मुंबई में कोली जो समाज है उनकी ज़मीनें छीन के वो क्लस्टर डेवलपमेंट यानी बिल्डर्स को देना चाहते हैं तो जहां कानून नहीं है वहां तो छीन रहे हैं जहां कानून था तो कुछ दिखा रहे कि हमें इस समाज के प्रति वैसे ही मैं आपको और एक बात भी आगा करना चाहता हूं कि आज मैंने पेपर में पढ़ा था कि माइकल रोड पे एक प्लॉट जो गार्डन रिजर्वेशन का है 170 करोड़ के लिए उन्होंने अदानी को बेचा है तो आज बीएमसी ने जब ऑब्जेक्शन लिया स्टेट ने वो ऑब्जेक्शन को ओवरटर्न किया इसीलिए ही भाजपा मुंबई जीतना चाहती है आपके लिए नहीं हमारे लिए नहीं इनके लिए नहीं सिर्फ अदानी के लिए उनके मालक के लिए मुझे मुझे लगता है हम हिंदुओं ने भी प्रदर्शन करना चाहिए कि आज आपने हमारा इस्तेमाल किया कह रहे थे हिंदुओं के लिए ये है इसमें हिंदुत्व का क्या है दिखाइए मुझे एक शब्द जो हिंदू हित का है और इससे पहले अगर अयोध्या में फिर वाराणसी में हो या अभी पंडरपुर में जो कोशिश करे या मुंबा देवी के वहाँ कोशिश करे जो इनके बिल्डर दोस्तों ने हमारे हिंदू मंदिरों की जमीन छीनी है वो लेके हिंदू मंदिरों को वापस दे दे तो मैं इनको हिंदुत्ववादी तो मानूंगा मैं तो कहता हूँ इस बिल के खिलाफ हिंदुओं ने भी उतरना चाहिए क्योंकि इसी बिल के वजूद पर वो हिंदुओं की भी जमीनें छीनना चाहते हैं हमारी जमीनें छीनना चाहते हैं मैं यही कह रहा हूं ना कि हिंदू भी उतरना चाहिए क्योंकि नेक्स्ट टारगेट इनका यही है कि जो अदानी और इनके जो दोस्त है लोधा वोधा सब जो बिल्डर दोस्त है उन्हीं के हाथों में ये जमीन देना चाहते हैं और ये सिर्फ न वक्फ के बारे में जैसे मैंने कहा इसके पहले कोली बांधो की कोली समाज की जमीनें लेना चाहते थे अयोध्या में तो ले ली है बनारस में जाइए पूछे पुजारियों से कैसे स्टोन कटर से मूर्तियां तोड़ी है पुराने मंदिर तोड़े वहां ठीक आहे हे वर्ष चाललंय तुम्हाला सांगतो एकतर वर्षान वर्ष आमची स्थानिक लोकाधिकार समिती सगळ्या बँकांमध्ये मध्ये वगैरे जिथे जिथे आमच्या युनियन आहेत बीकेएस पण तेवढेच अग्रेसर असते शिवसेना भवनात असेल किंवा अनेक ठिकाणी युपीएससी चे क्लासेस एमपीएससी चे क्लासेस आयबीपीएस चे क्लासेस क्लासे। परीक्षेला सामोरी कसं सा जायचं हॉटेलमध्ये जर तुम्हाला नोकरी पाहिजे असेल तर जे कॉन्व्हर्सेशनल इंग्लिश आहे ते कसं बोलायचं मराठी भाषा मध्ये तुम्हाला अजून काही पॉलिशियल हे सगळे क्लासेस मोफत पण वर्ष वर्षा चालवत आलेलो आहोत आता आनंदजींनी एक वेगळा प्रयत्न करतायत की उत्तर भारतीय जे अनेक वर्ष राहत आले आहेत आनंदजींसारखे ते खूप चांगली मराठी बोलतात पण काही लोकांना शिकायचं असेल कारण तुम्हाला एक सांगतो ज्या राज्यात तुम्ही जातात त्या राज्यातली भाषा संस्कृती शिकणं त्याचा आदर करणं जसं मी कुठच्या राज्यात गेलो तर मी तिकडचं करेन हे प्रत्येकाचं मला वाटतं कर्तव्य पण आहे आणि तुम्हाला तेवढी मदत पण होते धन्यवाद ये दाजी आयले आयदाजी